ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलं चलं सर्वाधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. ज्याचे गावी आहे वास त्याशी नसावे उदास. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा कराया दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पवन झालो चराचरी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सालाबादप्रमाणे याही वर्षी हा त्रिदिवसीय अखंड हरिनाम कीर्तन सोहळा या ठिकाणी साधू संतांच्या आशीर्वादाने, भगवंताच्या कृपेनं, तुम्हा सर्व साधक मायबापांच्या सहकार्याने आणि आमचे परमार्थप्रेमी आदरणीय अण्णाजी महाराज व आदरणीय हरिभक्तपरायण माझे ज्येष्ठ गुरुबंधू बापूजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये हा नाम सप्ताह या ठिकाणी पार पडत आलेला आहे. त्रिदिनी नामयज्ञ आणि या नामयज्ञातील आजचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसाचं सेवा करण्याचं भाग्य मला प्राप्त झालं. पत्रिकेवर ज्यांचं आज कीर्तन होतं ती ते महाराज मी नाहीये, त्यांच्या काही कारणास्तव त्यांना येता आलं नाही आणि भगवंताने काय केलं असेल देवाला माहिती. त्यांच्या जागेवर माझी योजना त्यांनी केली. आता व्यवहारासाठी माझी म्हणतो, ते म्हणतो, तेही मीच आहे, मी तुम्हीच आहे, तुम्ही मीच आहे, आपण सगळे एकच आहोत. पण व्यवहारासाठी मी शब्द वापरावा लागतो, म्हणून या ठिकाणी मी शब्द वापरण्याचा <laughs> योग येतो. मी कोण आहे? मी तोच आहे, तुम्ही तोच आहे, आणि ते जे कीर्तन होते त्यांचं आज तेही पण तेच आहे, सगळं तोच करतो, पण तरी पण ते शब्द वापरावे लागतात. म्हणून त्यांच्या जागेवर कीर्तन करण्याचं भाग्य मला या ठिकाणी प्राप्त झालं. हा परिसर माझ्यासाठी नवीन आहे. सोनगड परिसरामध्ये शक्तीनगर ना, आणि शक्तीनगरमध्ये हा भाग येत असतो. मला काही त्याचं काही नाव जास्त माहीत नाहीये. आणि अशा या ठिकाणी अगदी मला वाटतं सतरा वर्ष झाले ना, सतरा, वा, सतरा वर्षे आपण या ठिकाणी पूर्ण करीत आहोत या वैष्णव मेळाव्याला. मेळावा म्हणा, यज्ञ म्हणा, सप्ताह नाही होत, सप्ताह सात दिवसाचा असतो, साडेतीन दिवसाचा नामयज्ञ आहे. आज तिसरा दिवस, उद्या सकाळचा काला आहे. तीन दिवस तुम्ही हरिपाठ केला असेल, काही श्रवण भक्ती केली असेल, काही दानधर्म केला असेल, काही अन्नदान केलं असेल शुद्ध अंतकरणाने, तर तुम्हाला देवाकडे मागण्याचा अधिकार प्राप्त होईल. देव असा कुणालाही काहीच देत नाहीये, तो एवढा असा <laughs> वेडा नाहीये कोणाला काही द्यायला. फार चतुर आहे तो, हुशार आहे. म्हणून तुमचं माझं तो अंतकरण पाहतो, आपलं मन पाहतो, आपले विचार पाहतो, आपल्या शरीरातला आतली गोष्ट तो पाहतो, त्यानुसार तो त्याचं कार्य करतो. आज तसा जागरचा दिवस आहे. आता मी दादांना विचारलं, ते म्हणे तुम्हाला जे आवडत ते करा. आता काय करणार मग? आता वारकरीचा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे जागरच्या दिवशी मागणी प्रकरणातला अभंग घेतला पाहिजे. सुरुवातीला नाम प्रकरणातला घेतला पाहिजे. मध्ये काही नाही, काल्याचं कीर्तन, जागरचं कीर्तन, पहिलं कीर्तन हे बांधलेले कीर्तन असतात. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी सेवेसाठी श्री संत नामदेव महाराज यांच्या गाथ्यातला मागणी प्रकरणातला चार चरणाचा अभंग या ठिकाणी सेवेसाठी निवडला. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
अभंग गोड आहे. या अभंगामध्ये नामदेव महाराज देवाकडे मागणं मागतात. पण कधी मागतात? अगोदर नामदेव महाराजांना देव समजून घ्यावा लागला, नामदेव महाराजांना देवाची ओळख करून घ्यावी लागली. याच्यासाठी त्यांना संतांना शरण जावं लागलं. श्री गुरूंना शरण गेल्यानंतर, सद्गुरूंना शरण गेल्यानंतर, त्यांनी नामप्रसाद दिल्यानंतर नामदेव महाराजांना अनुभूती आली, साक्षात्कार झाला, अनुभव आला परमेश्वराचा. तिथून पुढे त्यांनी परमार्थ केला आणि त्यांचा तो परमार्थ पाहून देवाला त्यांच्याबद्दल करुणा निर्माण झाली. देव प्रसन्न झाले आणि देव स्वतः म्हणू लागले, नामदेवा काहीतरी माग. आणि मग नामदेव महाराजांनी जे मागणं मागितलं ते या अभंगामध्ये ते म्हणतात, हेच देवा पै मागत चरण सेवा अखंडित. देवा तू माग म्हणतो ना, मग मी मागणं मागतो का मला तुझी चरण सेवा अखंड घडली पाहिजे. वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासाचा. मला पंढरीचा वास दे आणि मला कायमची संगत हरिदासांची दे. जन्म हो का भलते याती, माझा जन्म कोणत्याही जातीमध्ये हो दे, पण मी न चुके हरिभक्ती, मी हरिभक्ती चुकणार नाहीये. एवढ्यावर नामदेव महाराज थांबले नाही. देवा हे नुसतं या जन्मातलं नाहीये. नामा म्हणे कमळापती हेच द्यावे पुरता पुरती. पुढे जरी मला तू जन्माला घातलं तरी मला हेच दिलं पाहिजे तू, याच्यापेक्षा काही वेगळं देऊ नको. हे नामदेव महाराज देवाकडे मागणं मागतात. पण आता मागतो कोण, कोणाकडे मागतो, ही गोष्ट फार महत्वाची. देणारा कसा पाहिजे, मागणारा सुद्धा कसा पाहिजे, त्याला पण अक्कल लागते. जो स्वयंभू आहे, स्वयंपूर्ण आहे, असा फक्त जगामध्ये परमेश्वर आहे.
तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता. विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान. तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता.
दादांनी आता इतक्यात प्रमाण दिलं. आमचे माऊलीच आहे तुम्ही, गोड प्रमाण दिलं. तुम्ही सगळ्यांनी ऐकलं का? ऐकलं ना? ऐकलं म्हणजे नुसतं कानावरून शब्द गेले असतील. ऐकण्यासाठी मेंदू लागतो. बऱ्याच लोकांचा तो गायब झालेला आहे, त्यांना तो मेंदूच राहिला नाही, कसं काय ऐकायला येणार? हा, त्यांनी प्रमाण दिलं. आता विटेवरी थांब द्या दादा ओढा. विटेवरी ज्याची पावले समान, ज्याचे विटेवर पावले समान आहे ना, तोची एक दानशूर दाता. tukaram_maharaj म्हणतात दानशूर दाता कोण आहे? ज्याचे विटेवर पावले समान आहे. असे पावले ज्याचे समान आहे ना, त्यांच्याकडं नामदेवरायाने मागणं मागितलं. तो आहे परमेश्वर. मागण्याकरता तेवढी ताकद पाहिजे. ज्याच्याकडे मागणं मागतो ना त्याच्याकडे सुद्धा तो पावर पाहिजे देण्याचा. नाहीतर कोणाकडे काही मागून काही उपयोग नाहीये, तुम्हाला कोणी काहीच देणार नाहीये. काय देणार, काय त्याचं द्यायला काय?
म्हणून देणारा सुद्धा हा त्या अवस्थेमधला पाहिजे, त्या पावरचा पाहिजे. आणि अशा प्रकारे नामदेव महाराज या अभंगामध्ये जे मागणं मागतात तेच मागणं आपण सर्वांनी परमेश्वराकडे मागितलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता प्रश्न महत्वाचा, असा प्रश्न आहे महत्वाचा, का आम्हाला अजून देवाची ओळखच झाली नाही, देव समजला नाही, पण परमार्थ बाकी चालू आहे. देव कळाला नाही पण भक्ती चालू आहे. देव काही समजून घेतला नाही पण पूजा विधी जोरात चालू आहे. अजून काही देव कळाला नाही. तुम्ही भाग्यवान माणसं आहात. तुम्ही तुम्ही या धर्माच्या मंडपामध्ये आलात, हा धर्माचा मंडप आहे, याच्यामध्ये तुम्ही आलात, तुमचं पुण्य चांगलं आहे, पुण्य चांगलं आहे तुमचं, म्हणून तुमच्याकडे हा मंडप, हा बॅनर इथं लागला, हे तुमचं या परिसराचं भाग्य म्हणायचं. हे कुठेही लागत नाही हा बॅनर, कुठेही हा यज्ञ होत नाही. हे अनंत जन्माचं पुण्य असेल त्याच्याच गल्लीमध्ये, त्याच्या द्वारामध्ये, त्याच्या चौकामध्ये, त्या परिसरामध्ये हा कीर्तन सोहळा होत असतो, हा कुणीकडे होत नाही. असे लागत तेवढे सप्ते करणारे लोक आहेत, पाहिजे तेवढे कीर्तन चाललेले आहे. एवढे कीर्तनकार झाले का दगड उचलला का बुवा तयार झालाय, आता एवढे बोलणारे तयार झाले, पण त्याला काही उपयोग नाहीये. ज्याच्याकडे मालिका आहे, ज्याच्याकडे संप्रदाय आहे, संप्रदाय मालिका जर असेल त्यानुसार जर तो परमार्थ करीत असेल तर तो भाग्यवान आहे बाबा. नुसते गळ्यात माळी घालणं किंवा गंध लावणं, पूजाविधी करणं, हा वरवरचा परमार्थ हा देवाला आवडत नाहीये. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. असे पाहिजे तेवढे माळकरी तयार झाले, गल्लीबोळामध्ये माळकरी आहे. <laughs> तुमच्याकडे काही नाही, या भागात काही नाही, पण आमच्या महाराष्ट्रामध्ये पा बाबा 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 लई कीर्तनकार, लई माळकरी, बाबा बाबा बाबा. दिंडी जर चालली तर पंढरपुरात दिंड्या जर चालल्या तर पाय ठेवायला जागा नाही त्या पंढरपुरामध्ये. आळंदीमध्ये माणसाला माणूस खेटून चालतो. त्र्यंबकेश्वरला काय काय वारीमध्ये काय एवढी गर्दी असते, एवढे माणसं असतात.
पण कोणाला त्याच्यामध्ये बोटावर मोजण्यासारखे पाच टक्के लोक असतील, समाज असेल किंवा माळकरी असतील, का त्यांना सद्गुरूचा बोध आहे, अनुग्रह, साक्षात्कार आहे. नाहीतर काही नाही, नुसताच नुसता नुसता खेळ चाललाय, नुसती गर्दी आहे. पण त्या गर्दीमध्ये नामधारक लोक किती असतील? तुम्ही बसलेल्या सगळ्या महिला इथं बसले, दादा लोक बसले सगळे, तुम्ही कीर्तनासाठी आलात, महाराज या ठिकाणी कीर्तनासाठी उभे आहे, त्यांनी तो अभंग निवडलेला आहे, तुम्ही महाराजांकडे बघतात, महाराज काय सांगतात, तुमचं लक्ष महाराजांकडे, काही काय सांगतात नेमकं काय, यांच्या मुखातून काय बाहेर पडतं, याला काही शास्त्राचा आधार आहे का, याला काय पुराणाचा आधार आहे का, याला काय अभंगाचा आधार आहे का, याला काय ग्रंथाचा आधार आहे का, का नुसते सांगून राहिले, का नुसती गंमत करून राहिले, का तुमची टाइमपास करून राहिले, तुम्हाला काही मी हसवण्याकरता या ठिकाणी आलो का, काही विनोद करण्याकरता आलो का? नाही, मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो का हा संतांचा संप्रदाय आहे. हा जो बोर्ड आहे ना, हा संतांचा संप्रदाय आहे. हा कीर्तनकार म्हणजे पांढरे बगळे नाही, हे संत आहे. हा संतांचा संप्रदाय आहे, संतांची मालिका आहे. हंसाने ब्रह्मदेवाला, ब्रह्मदेवाने आत्रीला, आत्रीने दत्तात्रयाला जे नाम सांगितलेलं आहे ते नाम जसंच्या तसं या ठिकाणी तुमच्यापर्यंत ते पोचलेलं आहे. ते पोचवलं तर ती मालिका आहे, ही मालिका आहे. नारायण लक्ष्मण बलभीम सकयानंद शांतामाई बंडोबा महाराज, श्री संत केरोबा महाराज, श्री संत श्रीपाद बाबा आणि श्री संत रामदास बाबा यांच्या मार्फत हे नाम तुमच्यापर्यंत या ठिकाणी आलेले. हे हा बोर्ड दाखवतो, हा बोर्ड हा हे सांगतो कैपर्यंत ती मालिका आलेली आहे, तुमच्यापर्यंत ते नाम आलेले, परंतु तुमच्याजवळ ते नाम ग्रहण करण्याची, ते नाम घेण्याची ऐपत नाही तुमच्याकडं. ऐपत ऐपत म्हणजे पावर नाही तुमच्याजवळ तेवढा. तो शोरूमला भरपूर गाड्या आहेत, पाहिजे त्या गाड्या विकत मिळतात, पंचवीस लाख पन्नास लाखापर्यंत गाड्या आहे, नव्वद लाख एक कोटीपर्यंत गाडीची किंमत आहे. कशी गाडी घ्या तुम्ही, पाच लाख सहा लाख सात लाख आठ लाख दहा लाख रुपये लागतात, बारा लाख रुपये लागतात, पंधरा लाख रुपये लागतात. पण तुमची गाडी घेण्याची ऐपत कारण का नाहीये, तुमच्याकडे धन नाहीये, तो माल नाहीये, पैसा नाहीये. तर आपण पैसा म्हणतो, धन म्हणतो. तसं परमार्थामध्ये ते नाम घेण्याकरता तेवढं पुण्य तुमच्याजवळ नाहीये. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
ते पुण्य तुमच्याकडे नसल्या तुम्हाला संत कशाला म्हणतात हे कळत नाहीये, मालिका कशाला म्हणतात हे कळत नाही, नाम कशाला म्हणतात हे कळत नाही, संप्रदाय कशाला म्हणतात हे कळत नाही. कारण तुमच्याकडे तेवढं पुण्य नाहीये, पुण्याचा उदय नाहीये, पुण्य पुण्य तेवढा साठा तुमच्याजवळ नाहीये. तर तुमचा काय दोष बाबाला? आम्हाला वाटतं तुम्ही सगळ्यांनी अनुग्रह घेतला पाहिजे, नाम घेतलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही घेत नाही याचं कारण म्हणजे तुमच्याकडे तो ठेवा कुठे तो, हा तो पावर कुठे तो? tukaram_maharaj चारशे वर्षे झाले, पुण्य फळले बहुता
पुण्य फळले बहुता भाग्य उदयाचा ठसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावला, आजी फिटले माझे कोडे, आजी फिटले माझे कोडे. संत.